रवींद्र शेठ गायके आणि यांच्या वाढदिवसानिमित्त स्वप्नवेधला आमच्या ह्या अनाथ आश्रमाला आम्ही अशी एक आमच्या रविशेठच्या वाढदिवसानिमित्त एक छोटीशी भेट म्हणून आम्ही काहीतरी खाद्यपदार्थ या अनाथ आश्रमाला आपण या लहान मुलांना दिले आहे. आणि इथून पुढे बी आम्हाला हे माहीत नव्हतं, इथून पुढे आता आम्हाला हे माहीत झालं. इथून पुढे आम्ही असं वारंवार आमचे जे काही कार्यक्रम असतील त्या कार्यक्रम तिथं अनाथ असा अनाठाई खर्च न करता या अनाथ आश्रमाला आम्ही अवश्य भेट देऊ. आणि इथून पुढं काही ना काही आम्ही या अनाथ आश्रमाकरता काही ना काही आमच्याकडून फुल फुलाची पाकळी म्हणून या अनाथ आश्रमाला आम्ही दान करू, अशी आमच्या या रवींद्र शेठ गायके यांच्या वाढदिवसानिमित्त अशी आम्ही तुम्हाला ग्वाही देतो आणि माझे हे दोन शब्द संपतो.
गायके यांच्या वाढदिवसानिमित्ताने या ठिकाणी त्यांनी त्यांच्या मित्रमंडळांनी सर्व निर्णय घेतला, आज आपण स्वप्नवेधमध्ये वाढदिवस साजरा करू. विशेष करून सर्वप्रथम या स्वप्नवेधचा संचालक नात्याने आलेल्या सर्वांचं मी सरचे स्वागत करतो. आणि या ठिकाणी येत असताना सचिन भाऊ अनेक वेळा मी रवी भाऊ संघ आपल्या स्वप्नाच्या व्यथा मांडलेल्या आहे. विशेष करून त्यांनी ज्या निर्णय घेतला या ठिकाणी आज वाढदिवस साजरा करण्याचा. आणि रवी गायकांच्या बाबतीत सांगायचं म्हटलं तर ते खासदार निलेश लंके साहेबांचे जवळचे कार्यकर्ते आहे, पारनेर नगर जिल्ह्यातील राष्ट्रवादीचे उपाध्यक्ष आहे आणि येणाऱ्या आमच्या गावातील भविष्यात ते भावी सरपंच म्हणून त्यांना बघितलं जातं. त्यांना मी शुभेच्छा देतो आणि स्वप्नवेध परिवाराच्या वतीने त्यांना लाख लाख शुभेच्छा.
अनाथ आश्रम या ठिकाणी वाढदिवसाच्या एक 10-15 दिवसापूर्वी आमचे कार्यकर्ते पण आणि बाळासाहेब पण म्हटले, तुम्हाला वाढदिवस साधा करायचा आहे. तर मी बोललो, मला वाढदिवस साधा करायचा आहे, पण आपल्याला अनाथ मुलं जे आहेत त्यांच्यासाठी करायचं आहे. आणि त्यांनी त्यांना नाव सुचवलं. मला इथं येऊन तुमचं हे सगळं ऐकून बरं वाटलं. पण मी तुम्हाला एकच सांगू शकतो, हा माझा वाढदिवस नाही, आमच्या परिसरातील जे आमचे सर्व कार्यकर्ते आहेत त्यांचे जेवढे काही कार्यक्रम किंवा जेवढे जास्तीत जास्त गोष्ट तुमच्या या अनाथ आश्रयासाठी जेवढं करता येईल तेवढं आम्ही करू. आणि बोलून न दाखवता आम्ही एक जे लागणार आहे ते केल्यानंतर तुम्हाला सांगू. मी तुम्हाला जी मदत करणार आहे ते मी केल्यानंतरच सांगत असतो, आधी सांगत नाही. पण तुम्ही जे मुलांसाठी करता इतकं मोठं पुण्य हे कुणी करू शकत नाही. तुम्हाला मुलांसाठी किंवा शाळेसाठी तुम्ही मला बाळासाहेबांचा नंबर आहे, त्या जेवढी मुलं आहेत त्या मुलांच्या शाळेसाठी वही पेन काही गोष्टी असू कधी मला फोन करा, मी या मुलांची कधी त्या शाळेसाठी व्यवस्था करेल. आणि तुम्ही माझा सत्कार केला त्याबद्दल मी पुन्हा एकदा तुमचं सर्वांचा आभार मानतो आणि थांबतो. रामकृष्ण हरी.